अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडिया चोवीस, सदैव तत्पर.
परिषद अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या कारवाईत मेफेंटरमाइन सल्फेट या नशिल्या इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या दोघा इसमांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूपुरीतील निंबाळकर चौक ते रेडियंट हॉटेल रस्त्यावर एक इसम नशिले इंजेक्शन विक्रीसाठी येणार आहे. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी संशयित तेजस उदयकुमार महाजन वय वर्ष पस्तीस राहणार शिवाजी पार्क Kolhapur व विवेक शिवाजी पाटील वय वर्ष तीस राहणार माळीवाडी उचगाव तालुका करवीर हे दोघे त्या ठिकाणी आल्यावर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या जवळील बॉक्सची तपासणी केली असता मेफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनच्या पंच्याहत्तर बाटल्या, दुचाकी व मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर इंजेक्शनची विक्री वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चिठ्ठीशिवाय आणि परवानगीशिवाय होत असल्याने दोघांविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कार्यवाही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच अंमलदार वैभव पाटील, योगेश गोसावी, शिवानंद मठपती, राजू कोरे, प्रदीप पाटील, विलास किरोळकर, शुभम संकपाळ, लखन पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, गजानन गुरव, सुशील पाटील व सागर चौगुले यांनी सहभाग घेतला. महामीडिया ट्वेंटी फोर साठी रोहन साजणे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.